मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत <clears throat> मिळणारा लाभ नोव्हेंबरपासून लाभार्थ्यांना मिळालेच नाही. तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमुळे लागलेल्या आचारसंहितेमुळे हा लाभ लाडक्या बहिणींना वितरित करण्यात आला नाही आहे. तर आता या हप्त्याच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. नेमकं काय घडलं तर पहा आता आपल्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर नेमकं काय घडलं ते आता आपण सविस्तर पाहणार आहोत. तर राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमुळे नोव्हेंबरचा हप्ता लांबविला गेला होता. तर राज्यातील काही नगर परिषद आणि पंचायत समितीसाठी जे 20 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे, म्हणजे 2021मध्ये डिसेंबर रोजी मतमोजणी जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता 22 तारखेनंतर लाडकी बहिणींना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. पण आता निवडणूक आयोगाने राज्यातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून त्यासाठी आचारसंहिता लागू झालेली आहे. तर मित्रांनो, आचारसंहिता लागू झालेल्या खात्यातले पैसे नेमके कधी मिळणार आहे हे प्रश्न आता सर्वांच्या डोक्यात आहे. तर नेमकं कोण्या दिवशी मिळणार आहे ते आता सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तेव्हाच तुम्हाला समजेल. महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने आता लाडक्या बहिणींना तरतूद तरी योजनेचे पैसे मिळणार नाही आहे. तर राज्यातील 29 महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे. तर 26 जानेवारी 2026 रोजी मतमोजणी होईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना 17 जानेवारी नंतर योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या खात्यात थेट आता पैसे किती येणार आहे? महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर पण पैसे नेमकं येणार किती आहे? 1500 येणार आहे का ती वाढवून देणार आहे? महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर जाहीर झालेल्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा तिन्ही महिन्याचे एकत्रित पैसे 4500 रुपये मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. पण या महिलांचा लाभ कायमचा बंद होणार. म्हणजे काऊन बंद होणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळवावा याकरिता ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवर KYC सुविधा 18 सप्टेंबरपासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर eKYCची शेवटची तारीख जी आहे 31 डिसेंबर आहे. ज्या महिलांना eKYC पूर्ण केली नसेल त्यांनी लाभ त्यांचा लाभ हे थांबवण्यात जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी याचा लाभ मिळाला की नाही हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे पुढील हप्त्याचे लाभ बंद होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत, जास्तीत जास्त महिलापर्यंत शेअर करा.